नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, मुख्यमंत्र्यांचे विशेष लाडके असणारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गतील युवा प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ आता 30 ऑगस्टला संपुष्टात येणार आहे. राज्यामध्ये पुन्हा 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थी बेरोजगार होणार आहेत. हे भयान वास्तव असताना युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या कालावधी वाढी संदर्भात विविध आंदोलनं करण्यात आलेली आहेत, विविध उपोषण करण्यात आलेली आहे, परंतु सरकारमार्फत अद्याप ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. राज्यातील विविध आस्थापनांमध्ये शासकीय असेल, निमशासकीय असेल किंवा खाजगी संस्था असतील, या विविध आस्थापनांमध्ये हे युवा प्रशिक्षणार्थी 8 ते 10 हजार एवढ्या मानधनावरती तात्पुरत्या स्वरूपामध्ये प्रशिक्षण घेत होते. परंतु विधानसभा निवडणुकीपूर्वी ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये युवा प्रशिक्षणार्थ्यांना विविध मंत्र्यांद्वारे आश्वासन देण्यात आलं होतं की तुम्ही आहे त्या आस्थापनांमध्ये तुम्हाला कायम स्वरूपाची नोकरी आम्ही मिळवून देऊ. या आशेपोटी युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्या ठिकाणी केवळ 10, 8 आणि 6 हजारांवरती त्यांनी 11 महिने काम केलेलं आहे. परंतु येत्या 30 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रामधील युवा प्रशिक्षणार्थी यांना कार्यमुक्त केलं जाणार आहे आणि त्या संदर्भाचे आदेश देखील निर्गमित करण्यात येत आहेत. तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे आणि त्यांना रोजगार सक्षम बनवणे याकरिता कौशल्य विभागाकडून शासनाने ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत राज्यातील 1,34,000 युवा युवतींना शासनाच्या विविध शासकीय असेल, निमशासकीय असेल, खाजगी संस्था असतील त्यामध्ये प्रत्यक्ष काम करण्याचा अनुभव त्यांना घेता आला. परंतु या अनुभवानंतर त्यांना एक सर्टिफिकेट देखील वितरित केलं जाणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांची अशी या ठिकाणी मागणी आहे की त्या सर्टिफिकेटनुसार त्यांना कुठल्याही प्रकारच्या शासकीय संस्था असेल, निमशासकीय खाजगी संस्था असतील, या संस्थांमध्ये त्या सर्टिफिकेटच्या आधारे त्यांना नोकरी मिळविता येणार नाही, कारण या सर्टिफिकेटची व्हॅल्यू जी आहे ते झिरो आहे. कारण त्या सर्टिफिकेटवरती असं लिहिलेलं आहे की हे सर्टिफिकेट तुम्हाला अल्प मुदत कालावधी प्रशिक्षण पूर्ण केल्यासंदर्भात देण्यात येत आहे. या सर्टिफिकेटच्या आधारे तुम्हाला कुठल्याही शासकीय संस्थेमध्ये नोकरी मागता येणार नाही किंवा असं स्पष्टपणे त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये सरकार विरोधात या ठिकाणी तीव्र नाराजी आहे. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे या प्रशिक्षणार्थ्यांचा 3 ते 4 महिन्याचा प्रशिक्षण भत्ता म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांचा मानधन जे की 8,000, 6,000 आणि 10,000 आहे ते अद्याप शासनाकडून त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केलं गेलं नाही. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर गणेश चतुर्थीच्या अगोदर शासकीय कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांचे मानधन जमा करण्यात आलेले आहे, परंतु ह्या युवा प्रशिक्षणार्थ्यांचे मानधन अद्याप त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. त्यामुळे युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मनामध्ये सरकारविरोधात तीव्र नाराजी उमटताना आपल्याला दिसत आहे. विविध प्रसार माध्यमांवरती देखील आपण पाहिलेले आहे की मागणी संदर्भात युवा प्रशिक्षणार्थी रोडवरती उतरत आहेत. प्रशिक्षणार्थींची मागणी सरकार कधी मान्य करेल आणि प्रशिक्षणार्थ्यांना आहे त्या आस्थापनांमध्ये कधी कायमस्वरूपाची नोकरी मिळेल ही आशा अपेक्षा सर्व राज्यातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थ्यांना लागलेलीच आहे. परंतु सरकारकडून अद्याप या युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीसंदर्भात ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी अद्याप आपला उपस्थिती अहवाल सादर केलेला नाही अशा प्रशिक्षणार्थ्यांची पेमेंट जे आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित होत नाही आहे. त्यामुळे तुमचा उपस्थिती अहवाल तुम्ही मस्टर कॉपीजमध्ये सादर करावायचा आहे, तरच तुमची उपस्थिती त्या ठिकाणी ग्राह्य धरली जात आहे आणि पुढील जी काही कार्यवाही आहे पेमेंट्स रिगार्डिंग ती त्या ठिकाणी सुरळीतपणे केली जात आहे. सहाय्यक आयुक्तांमार्फत विविध आस्थापनांमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गतील प्रशिक्षणार्थ्यांच्या पेमेंट वितरित का केलं गेलं नाही या संदर्भात चौकशी सुरू आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या काही तुमच्या अटेंडन्स असतील त्या तुम्हाला 28 ऑगस्टच्या अगोदर म्हणजे तुमचा कार्यकाळ संपण्याच्या अगोदर तुम्हाला त्या आस्थापनांमध्ये जमा करावायचा आहे. आणि विशेष म्हणजे तुमची प्रोफाईल अप्रूव्ह झालेली आहे का ते देखील तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमची प्रोफाईल अप्रूव्ह झालेली नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी रिजेक्शन मिळत आहे. त्या कारणामुळे तुम्ही या योजनेमधून या जे काही तुमचं थकीत मानधन आहे त्या थकीत मानधनापासून तुम्ही वंचित राहू शकता, हे देखील या ठिकाणी वास्तव आहे. त्यामुळे तुम्ही ज्या आस्थापनांमध्ये कार्यरत असाल त्या आस्थापनामधील आस्थापना प्रमुखाकडे तुम्ही विनंती करायचं आहे, आमची उपस्थिती अहवाल तुम्ही सादर केलेला आहे का, आमची प्रोफाईल अप्रूव्ह झालेली आहे का, हे देखील तुम्हाला चेक करायचं आहे. आणि तुमची लॉग इन ID देखील तुम्ही लॉग इन करून तुमची प्रोफाईल चेक करायचं आहे. तुमची अटेंडन्स त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे का, तुमच्या प्रोफाईलला व्हेरिफिकेशन मिळालेले आहे का, तसेच तुमच्या अटेंडन्स संदर्भाची उपस्थिती अहवाल असेल किंवा पेमेंट संदर्भाचे आतापर्यंत तुम्हाला किती मानधन मिळालेले आहे ते सर्व माहिती तुमच्या प्रोफाईलवरती देण्यात आलेली आहे, ती तुम्ही लॉग इन करून पाहायचं आहे. सो हे वास्तव आहे, हे वास्तव आपण नाकारू शकत नाही. प्रशिक्षणार्थी बंधूंनो, सध्या ज्या काही प्रसारमाध्यमे आहेत, TV channels असतील, जे काही वृत्तवाहिनी असतील, न्यूजपेपर असतील, त्या सर्वत्र हे प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात लेख जे आहे ते प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे सर्व प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी आशा लागलेली आहे की सरकार या प्रशिक्षणार्थ्यांची मागणी कधीपर्यंत पूर्ण करेल आणि त्यांच्या मागणी संदर्भातचा ठोस GR स्वरूपाचा निर्णय कधी घेईल ही आशा सर्वांनाच लागलेली आहे. ओके, सो आज गणेश चतुर्थी आहे. आपण गणेशजी यांच्या चरणी प्रार्थना करूयात की लवकरात लवकर या प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भातचा निर्णय शासन लवकर घेईल आणि या प्रशिक्षणार्थ्यांना योग्य न्याय मिळवून देईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्रशिक्षणार्थी बंधूंनो, पराभव हा रणांगणामध्ये होत नाही, तर पराभव अगोदर हा माणसाच्या मनामध्ये होतो. ज्या माणसाच्या मनामध्ये पराभव अगोदर झालेलाच असतो तो माणूस रणांगणामध्ये कधी यशस्वी ठरत नाही. त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला मन जिंकावं लागेल आणि मग रण हे आपोआप तुमच्या मागे येईल. ओके, सो येणारे जे काही आंदोलनं असतील, उपोषणं असतील, त्यामध्ये तुमचा सक्रिय सहभाग असणे हे अत्यावश्यक असणार आहे.
जर तुम्हाला कायमस्वरूपाची नोकरी मिळवणे आवश्यक वाटत असेल तर. ओके, सो ह्या काही महत्त्वाच्या अपडेट विविध प्रसार माध्यमातून प्रसिद्ध होत आहेत. आज सकाळच्या न्यूजपेपरमध्ये ही बातमी छापून आलेली आहे. तसेच सामना या वृत्तपत्रामध्ये देखील मागणी संदर्भात बातमी छापून आलेली आहे. विविध प्रसार माध्यमांवरती देखील आपल्या मागणी संदर्भातच्या बातमी झळकत आहेत. त्यामुळे थोडंसं संयम ठेवा आणि येणारे जे काही उपोषण आंदोलन असतील त्यामध्ये तुमचा सक्रिय सहभाग नोंदवा. एवढंच सांगायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.